नमस्कार, Huma's Kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज एक मस्त अशी आगळी वेगळी रेसिपी आपण आणलेली आहे. तर ज्या मुला जी मुलं जिम करतात किंवा ज्या मुलांना आपलं वजन वाढवायचं आहे त्या वाढत्या वयाच्या मुलांसाठी आज मस्त अशी एक रेसिपी म्हणूया. तर बघा, त्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे. तर एक स्मूती असेल किंवा मिल्कशेक असेल तर हे एक तुमचं वेट वाढवण्यासाठी आहे. तर बघा, मी इथं काय काय घेतलेलं आहे. इथं मी फुटाणे घेतलेले आहेत बघा, सालं काढून घेतलेले आहेत. दोन चमचे फुटाणे आहेत. इथं मी दोन खजूर आहेत, सुकी खजूर आहे ती घेतलेली आहे, बी काढलेली, धुवून घ्यायची स्वच्छ. इथं मी तीन बदाम घेतलेले आहेत. इथं मी थोडंसं गूळ घेतलेलं आहे बघा, जवळून बघूया आपण. तर इथं गूळ घेतलेला आहे मी, एक चमचाभर किंवा छोटासा तुकडा घेतलेला आहे. तीन बदाम, दोन खजूर आणि दोन चमचे फुटाणे, भाजलेले फुटाणे असतात ना त्याचे सालं काढून घेतलेले. इथं मी घेतलेलं आहे एक केळ आणि इथं घेतलेलं आहे मी दूध. दूध शक्यतो मलईसहित घ्यायचं आहे, मलई काढलेलं दूध नाही घ्यायचं. आणि इथं तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आणखी तुम्हाला वाढवायचे आहेत, बदाम आहेतच आपल्याकडे, किशमिश घ्यायची आहे, अक्रोड घ्यायचे आहेत, काजू घ्यायचे आहेत, तुम्ही वाढवू शकता याच्यामध्ये. पण एवढंच माझ्या मुलाला आवडतं म्हणून मी हे एवढं घेतलेलं आहे. आणि हे दूध हे एकासाठीच आहे, एका माणसासाठी इनफ होतं. तर हे आपल्याला एवढं घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर ह्या मिक्सर जारमध्ये आपल्याला हे सगळं पहिल्यांदा दूध न घालता हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. चला तर हे सगळं मिक्सरमध्ये फिरवून घेऊया आपण. तर आपण केळी आणि दूध घालून सुद्धा हे सगळं आपण छान अशी स्मूती करून घ्यायची आपल्याला. तर बघा, हे दूध पण घालूया आपण. दूध शक्यतो मलई सहित घ्यायचं आहे. तर बघा, ही स्मूती किंवा मिल्कशेक तयार आहे. आता ह्याच्यावरती सुद्धा तुम्हाला जर काही ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता.
मनुके वगैरे घालायचे असतील तर तुम्ही नक्कीच घालू शकता. तर कशी वाटली रेसिपी? आणि ही रेसिपी केल्यानंतर नक्कीच वेट वाढतं, तुम्ही करून बघा. जर मुलं आहेत वाढते वयाची तर त्यांना हे नक्की द्या. तर मुलं असं काही ड्रायफ्रूट्स वगैरे खात नाहीत, फळं खात नाहीत आपण खा म्हटलं तर. पण जर सकाळी त्यांना आणि ग सुपारच्या कड सुपार तर बहुतेक मुलांना सकाळी लवकर कॉलेजला जावं लागतं, त्यामुळं ते एकतर लो उशिरा उठतात आणि गडबडीनं बिन नाश्ता करताच असं जातात बघा. तर हा जर मिल्कशेक दिला त्यांना तर दुपारच्या जेवणापर्यंत तरी त्यांचं पोट नक्कीच भरलेलं राहणार आहे आणि त्याच्यातील जे पौष्टिक घटक आहेत ते त्यांना नक्कीच मिळणार आहेत. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल पटपट लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा आणि ही नक्की करून बघा milkshake, dry fruit banana milkshake किंवा स्मूथी.